आमच्या जीवनामध्ये खूप अंधार करून गेले. दादाचे माझे तीस वर्षे संबंध होते. मी पुणे महानगरपालिकेमध्ये नोकरीला असताना दादांनी मला बऱ्याच वेळा मदत केली. दादा जाण्यानं अख्खा महाराष्ट्र पोरका झाला. दादाच्या जाण्यानं खूप काय झालं. दादा परत आम्हाला दिसणार नाही. खऱ्या अर्थाने याची कधीही उणीव भरून निघणार नाही. दादानी जेव्हा जेव्हा आम्हाला आम्ही सांगायचो त्यावेळेला दादा तिथं असायचे. दादानी मला महापालिकाचा असताना जिल्हा नियोजन समितीला घेतलं, उंड्री गावच्या सरपंचपदी मला बसवलं, उपसरपंचपदी बसवलं. ग्रामपंचायत वीस वर्षे मी तिथं कामाला ग्रामपंचायतला होतो. पुणे महानगरपालिकेमधून मी दोन हजार तेराला राजीनामा दिला आणि मी समाजाच्या दादाच्या यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाचं काम गेले पंचवीस तीस वर्ष आम्ही करतोय. आता नुकतंच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला मला दादांनी खरं तिकीट दिलं आणि असे दादा आमच्यामधून गेले. ह्या महापालिकेत नोकरीला असणारा माणूस ह्या महापालिकेमध्ये सभागृहामध्ये येतो, ह्याचं श्रेय सगळं दादालाच जातं. करता एका दादांना तीन वर्षापूर्वी कुणीतरी सांगितलं होतं, दादा निवृत्ती बांदल हे पुणे महानगरपालिकेत काम करतात, ते पाणीवाले म्हणून काम करतात आणि त्यांना तिकीट तुम्ही देऊ नका. दादांनी मला गाडीत बसवलं. दुसऱ्या दिवशी विचारलं की अण्णा काय तुमची परिस्थिती? म्हणलं दादा माझी परिस्थिती गरिबीची होती. मी महानगरपालिकेमध्ये जरूर काम केलेलं आहे. मी मुंबईला गुराळामध्ये एक रुपया रोजाने सुद्धा काम केलेलं आहे. पण मी समाजाचं काम करत असताना, कुटुंबाचं काम करत असताना चांगल्या पद्धतीचं मी सगळं काही दादा केलंय. मला तुम्ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुमच्या जवळ घेतलं तर मी माझ्या उंड्री मोहम्मदवाडी प्रभागामध्ये खूप काही काम केलेलं आहे. दादानी शेवटच्या क्षणापर्यंत मला विचारलं, माझं दीड वर्षापूर्वी रिव्हर ट्रान्सफर झाला. दादा म्हणले अण्णा तुमची पहिली तब्येत सांभाळा. दादानी माझं ऑपरेशन झालं त्यावेळेला सुद्धा दोनदा तीनदा व्हिडिओ कॉल केले वारंवार दादा मला सांगायचे की अण्णा तुम्ही तब्येत सांभाळा, आणि मला तब्येत सांभाळायला सांगणारा दादा आमच्यातून आज गेला. याचं खऱ्या अर्थानं हे कधीच माझ्या आयुष्यामधून दुःख जाणार नाही. आपल्या शहराचे माजी खासदार सुरेशभाई कलमाडी, आपल्या गोरगरिबाचे कैवारी बाबासाहेब आढाव, आपले पुण्याचे पहिले महापौर, इथल्या राष्ट्रवादी झाल्याच्या नंतरचे सुरेश काका सुरतवाला, मी ह्या सगळ्यांना मी माझ्या प्रभागातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे, आपल्या पुणे शहरातर्फे दादांना यांना श्रद्धांजली वाहतो. जास्त बोलण्याची मनस्थिती नाही. आजही असं वाटतं दादा आमच्या मागं पुढं कुठंतरी आहे आणि दादा इकडून येतील, दादा तिकडून येतील, पण दादाचं येणं होणार नाही. मी माझ्या कुटुंबातर्फे दादाला, परमेश्वराला विनंती करतो की दादाच्या आत्म्याला शांती मिळावा. एवढंच बोलतो आणि ह्या ठिकाणी मी माझे दोन शब्द थांबवतो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.